नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा आणि नवीन वर्षामध्येच अगदी नवीन गिफ्ट भेटणार आहे लाडक्या बहिणींना. नक्की काय असणार आहे नवीन वर्षाचं नवीन गिफ्ट, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे, कारण आपल्या चॅनलवरती वेळोवेळी शैक्षणिक अपडेट असेल, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेशी रिलेटेड अपडेट असेल, त्याचबरोबर ज्या काही शेतकरी योजना असतात, इतरत्र महत्त्वाच्या अपडेट असतात, त्या सर्व अपडेट एकाच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर नक्कीच हे अपडेट मिस होऊ नये यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना, लाडक्या बहिणींना. चला सुरू करूयात व्हिडिओला, कोणताही वेळ वाया न घालवता. तर पहा, लाडक्या बहिणींना मिळालं नववर्षाचं गिफ्ट. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे येण्यात आता सुरुवात झालेली आहे. खूप महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर पहा, सरकारने एकतीस डिसेंबर रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपयांचा हप्ती हप्ता जो होता तो जारी केला होता. पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आता ते पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आता खुशखबर खुशखबर समोर आलेला आहे. एकतीस डिसेंबर रोजी बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदतही केली जाते, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. परंतु तो जो हप्ता आहे तो आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे आणि या योजनेतील सर्व पात्र महिलांना, लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाची रक्कम थेट त्यांच्या लाभार्थीच्या खात्यामध्ये दिली जाते. दरम्यान जर पाहायला गेलं तर गेल्या दोन महिन्यापासून लाभार्थी महिला हप्त्याची वाट पाहत होत्या, परंतु डिसेंबर महिना संपला तरीही नोव्हेंबर महिन्याचे अवघे पैसे आहेत ते आले नव्हते आणि लाभार्थीच्या चेहऱ्यावरती आनंद हसू आता उमटलंय, कारण आता जो हप्ता आहे तो आता येण्यास सुरुवातच झाली आहे. आज लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी या ठिकाणी आपण पाहत आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका, खूप महत्त्वाचं आहे. आधी नवीन वर्षात महिलांना योजनेचे पैसे मिळतील अशी चर्चा होती, मात्र सरकारने एकतीस डिसेंबरला म्हणजेच थर्टी फर्स्टच्या दिवशी बँक खात्यात पैसे पाठवले. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा लाभ पात्र महिलांपर्यंत पोहोचावा यासाठी सरकारने ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची सक्ती केली होती. मात्र ज्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांना हप्ता मिळणार का, मिळणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं होतं. तर पहा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या जवळपास जर पाहायला गेलं तर अडीच कोटींपेक्षा जे लाभार्थी आहेत त्यापैकी आतापर्यंत एक कोटी साठ लाख महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि अजूनही जर पाहायला गेलं तर तीस ते चाळीस लाख महिलांनी ई के वाय सी पूर्ण केलेली नाही आहे, तर हे अपात्र केले जाणार आहेत असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची एक महत्त्वाची अपडेट निघालेली अशी आहे की गॅरंटीशिवाय लाडक्या बहिणींना पंचवीस लाखापर्यंत कर्ज भेटणार आहे. खूप महत्त्वाची अपडेट आहे ही देखील, ही देखील आपण थोडक्यात पाहूयात, खूप महत्त्वाचे आहे. आता महिलांना जवळपास पंचवीस लाखांपर्यंत कर्ज मिळण्याची शक मिळणार आहे. त्यासाठी गावातील महिलांना बचत गट असेल, स्थान व्यवस्था बचत गटाला हे कर्ज दिलं जाते, ज्यामुळे जर पाहायला गेलं तर महिलांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. महिलांचे स्थापन स्थापन केलेल्या बचत गट असेल, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर बँकेकडून दीड लाखापर्यंत कर्ज मिळत असते. परंतु सध्या पाहायला गेलं तर कर्ज परत केल्यानंतर महिलांना तीन लाखापर्यंत कर्ज दिले जाते आणि आत्ता कर्जाची मर्यादा ही वाढवून देण्यात आलेली आहे. म्हणजे बचत गटाने व्यवसाय सुरू केल्यानंतर त्याची कृती आराखडा बँक सादर करावा लागतो, बँकेला सादर करावा लागतो. त्यानंतर त्यांना तीन लाख ते पंचवीस लाखापर्यंत कर्ज मिळेल. यामुळे लहान व्यवसायांना आता प्रोत्साहन मिळणार आहे आणि लाडक्या बहिणीसाठी ही खूप महत्त्वाची अपडेट ठरलेली आहे. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशाच महत्त्वाच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.